जिवलग मित्राच्या स्मरणार्थ 103 मित्रांनी रक्तदान करून केले अभिवादन. माढा तालुक्यातील माळेगाव येथील स्वर्गीय नितीन गायकवाड यांच्या तृतीय स्मरणार्थ संजय बाबा कोकाटे मित्रमंडळ व नितीन सर गायकवाड युवा प्रतिष्ठान माळेगाव यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिराचे उद्घाटन शिवसेना नेते संजय बाबा कोकाटे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्वर्गीय नितीन गायकवाड यांच्या 103 जिवलग मित्रांनी रक्तदान करून स्वर्गीय नितीन गायकवाड यांना अभिवादन केले. यावेळी ज्ञानदीप ब्लड सेंटर नातेपुते यांच्यामार्फत रक्तसंकलन करण्यात आले. यासमयी सरपंच प्रतिनिधी सुदर्शन गायकवाड, विशाल गायकवाड, तुकाराम पाटील, धोंडीराम गायकवाड, नारायण नरसाळे, रामभाऊ पाटील, संजय लोकरे, सोमनाथ नागटिळक, शहाजी गायकवाड, सचिन गायकवाड, बळीराम अनंत कवळस, सतीश गायकवाड, परमेश्वर गायकवाड, विक्रम घोगरे, दत्तात्रय बागल, श्रीपती मिटकल, डॉक्टर अंकुश टीक, विशाल मोहिते आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते.